राज्यात लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा पेच हळूहळू सुटत आहे. दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडी यांचं जागा वाटप जवळपास फायनल झालंय. मात्र या सर्वात एका नेत्याची सर्वात जास्त दमछाक झाली ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. काल तर एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेलं तिकीट माघारी घ्यावं लागलं. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट शिंदेंनी काढून घेतलं. मात्र त्याचवेळी त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांच्या पत्नीला बाजूच्या यवतमाळ वाशिममधून तिकीट दिलं. मात्र यामुळे यवतमाळ वाशिमच्या पाच टर्मच्या खासदार भावना गवळी नाराज झालेल्या आहेत. एका बाजूला हे प्रकरण असताना शिंदेंच्या अजूनही काही जागा रडारवर असल्याचं कळतं आहे. यातीलच एक जागा म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची. या मतदारसंघातून सध्या शिंदेंनी विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. मात्र त्यांना स्थानिक पातळीवर मोठ्या विरोधाला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे आता नव्या उमेदवाराची चर्चा चालू झाली. यामध्ये एक महत्वाचं नाव ऍड झालं ते म्हणजे महाडिकांचं. त्यामुळे महाडिक पॅटर्न पुन्हा चर्चेत आलाय. त्यामुळे हातकणंगलेत महाडिक पॅटर्न खरंच असेल का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर महाडिकांचं राजकारण हे कोल्हापूरचं असा सर्वसाधारण समज आहे. मात्र महाडिकांनी त्या पलीकडे जात सोलापूर आणि सांगली जिल्ह्याच्या काही भागात देखील हातपाय पसरलेत. त्यामुळेच कोल्हापूर आणि सांगली जिल्हा असं मिळून बनणाऱ्या हातकणंगले मतदारसंघात देखील महाडिकांची ओळख आहे. त्यातच लोकसभेसाठी कमबॅक करण्यासाठी महाडिक उत्सुक होते, पण त्यांना तशी संधी कोल्हापुरात मिळाली नाही, जी आता त्यांना हातकणंगलेच्या माध्यमातून चालून आली आहे. शिंदेचे उमेदवार धैर्यशील माने यांना भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा जोरदार विरोध आहे. त्यातच भाजपच्या स्थानिक लोकांकडून Shoumika Mahadik यांचं नाव समोर केलं जात आहे. त्यामुळे आता जाणून घेऊया Shoumika Mahadik कोण आहेत. तर Shoumika Mahadik या माजी आमदार अंमल महाडिक यांच्या पत्नी आहेत. महाडिक पॅटर्नचे सर्वेसर्वा अप्पा महाडिक यांच्या त्या सुनबाई. मात्र या पलीकडे Shoumika Mahadik यांचं स्वतःचं राजकीय वलय देखील आहे. Shoumika Mahadik यांनी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्षपद भूषवलंय. त्या जिल्हा परिषद सदस्य देखील होत्या. सोबतच गोकुळच्या संचालक म्हणून देखील त्यांनी धडाकेबाज इमेज तयार केली. अनेकदा गोकुळच्या सर्वसाधारण सभेत सत्ताधारी सतेज पाटील, हसन मुश्रीफ गटाला Shoumika Mahadik चांगलं जेरीस आणत असतात. त्यामुळे कोल्हापुरात सुटणार नसेल तर हातकणंगलेमधून उमेदवारीसाठी महाडिक पहिल्यापासूनच आग्रही होते. त्यासाठी त्यांनी तशी तयारी देखील केली होती. मात्र ही जागा शिवसेनेच्या वाट्याला गेल्यामुळे महाडिकांची निराशा झाली. मात्र आता पुन्हा जेव्हा खासदार मानेंविरोधात असंतोष वाढत आहे तेव्हा महाडिकांची उमेदवारी पुन्हा चर्चेत आली. सध्या हातकणंगलेत तिहेरी लढतीची शक्यता व्यक्त केली जाते. राजू शेट्टी पुन्हा स्वबळावर लढणार आहेत.
तर ठाकरे गटानेही सत्यजित पाटील सरुडकर यांना मैदानात उतरवलंय. अशा वेळी एक मजबूत उमेदवारी देणं हे महायुती पुढील आव्हान आहे. मात्र हे आव्हान सध्या तरी धैर्यशील माने यांच्या माध्यमातून पूर्ण होताना दिसत नाहीये. अशा वेळी धैर्यशील माने यांचं देखील तिकीट मागे घेऊन महाडिक पॅटर्न हातकणंगलेत चालवला जाणार का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.